नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्यासमोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब यांची माढ्यामधून माघार का? परंतु विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपूर्वी अशा बातम्या आल्या की स्वतः शरद पवार साहेब म्हणाले की लोकांची अशी भावना आहे की मी माढ्यामधून लोकसभेची निवडणूक लढवावी आणि तशा पद्धतीने तिकडं माढ्या मतदारसंघामध्ये शरद पवार साहेबांनी काही कार्यक्रम पण घेतले आणि मित्रांनो, तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणं आणि तिथं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी प्रचारासाठी फिरणं याला पण सुरुवात झाली होती. आणि अचानक दोन तीन दिवसापूर्वी बातम्या आल्या की शरद पवार साहेबांनी माढ्यामधून माघार घेतलेली आहे. नक्की का याविषयी आज या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. या दरम्यानच्या काळामध्ये नक्की काय काय घडलं, जेव्हा शरद पवार साहेबांनी मी माढ्यामधून लोकांच्या इच्छेखातर लढणार आहे आणि मी माढ्यामधून लढणार नाही या दोन वाक्यांच्या दरम्यान काय घडलं याविषयी आत्ता आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, शरद पवार साहेब हे एक असं व्यक्तिमत्व आहे की महाराष्ट्रातले असे कित्येक मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी स्वतः शरद पवार साहेब उभा राहिले तरीही त्यांना त्यांचे विरोधक असलेले शिवसेना आणि भाजप हे एकटे एकटे तर कधीच हरवू शकणार नाहीत, परंतु दोन्ही मिळून एकत्र जरी आले तरीही शरद पवारांना ते काही ठराविक आणि बरेचसे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी हरवू शकणार नाहीत. तरीही माढ्यामधून शरद पवार साहेबांनी माघार का घेतली असावी? माढा हा तर सुरक्षित मतदारसंघ आहे. यापूर्वीही माढा लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. माढ्यामधील जनतेने शरद पवार साहेबांना भरघोस आणि प्रचंड मतांनी यापूर्वी निवडून दिलेलं आहे. परंतु या दोन वाक्यांच्या दरम्यान ज्या काही घटना घडल्या, एक कार्यक्रम होता, सर्वांनी पाहिला, टी व्हीवर बातम्या पण आल्या होत्या. जेव्हा माढ्यामधून शरद पवार साहेबांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली तेव्हा एका कार्यक्रमामध्ये तेथील स्थानिकचे आमदार बबनराव शिंदे यांना शरद पवार साहेब स्टेजवर बसण्यासाठी आग्रह करत होते, हाताला धरून बसा बसा असं म्हणत होते आणि आमदार बबन शिंदे हे नाराज होऊन त्या कार्यक्रमामधून निघून गेले होते. हे एक महत्त्वाचं कारण. दुसरं एक महत्त्वाचं कारण होतं मित्रांनो की तो मतदारसंघ आहे विजयसिंह मोहिते पाटील यांचा.
आणि ह्या मधल्या काळामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपच्या गिरीश महाजन यांची भेट घेतली. त्यांच्यामध्ये राजकीय चर्चा झाली नाही असं गिरीश महाजन हे जरी म्हणाले असले तरी ही भेट खूप सूचक होती. कदाचित विजयसिंह मोहिते पाटील यांना शरद पवार साहेबांनी तिथं उभं राहणं रुचलं नसावं आणि त्या अस्वस्थतेमधून कदाचित ती भेट झालेली असावी असं आपण म्हणू शकतो. आणि मी जेव्हा सुरुवातीला म्हणालो की शरद पवार साहेबांना असे महाराष्ट्रातले कित्येक मतदारसंघ आहेत तिथं त्यांचे विरोधक त्यांना हरवू शकत नाहीत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमधले त्यांचेच नाराज जे नेते आहेत ते मात्र नक्की हरवू शकतात. आणि कदाचित आमदार बबन शिंदेंचं नाराज होणं आणि विजयसिंह मोहिते पाटलांना अस्वस्थ वाटणं हे शरद पवारांच्या माघारी पाठीमागचं कारण असू शकतं असं आपण म्हणू शकतो. नक्की काय कारणं घड घडले असावेत हे आपण छातीठोकपणे सांगू शकत नाही, सध्या तरी फक्त अंदाज व्यक्त करतोय. आणि शरद पवार साहेब हे एक असं व्यक्तिमत्व आहे की ते जे बोलतात त्याच्या उलटं करतात असं सगळेजण म्हणतात. येणाऱ्या काळामध्ये पाहूया आपण नक्की ते काय करणार आहेत तर. परंतु सध्या तरी ते जेव्हा म्हणाले की मी माढ्यामधून लढणार नाही आहे तेव्हा आपण असं म्हणू शकतो की शरद पवार साहेब हे माढ्यामधून लढणार नाही आहेत. आणि आपण जे आत्ता चर्चा केली कदाचित ती कारणं असू शकतील असं मला वाटतंय. माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करता. आजच्या पुरतं इतकंच.